नमस्कार मैत्रिणींनो, मी राणी, Rani Tailoring Class आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहान बाळासाठी ससा टोपी कशी शिवायची ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा, मी चौकोनी कापड कट करून घेतलेला आहे. माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता, त्याचं मी हे कापड घेतलेलं आहे आणि त्याला मी अस्तर त्याच मापाचं कट करून घेतलेलं आहे. इथे बघा, मी माप दिल्याप्रमाणे तुम्ही माप घ्या. जर तुम्हाला लहान बाळासाठी शिवायचं असेल तर तुम्ही 1 इंच कमी घेऊ शकता. हे मी 3 ते 4 महिन्याच्या बाळासाठी ससा टोपी शिवत आहे. तर तुमचं बाळ मोठं असेल 7 ते 8 महिन्याचं तर तुम्ही 1 ते 1.5 इंच वाढवून घ्या. इथे बघा, मी दोन्ही बाजूला 2.25 इंच सोडून खुणा करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला 4.5 इंच वर खूण करायची आहे. हे बघा, या बाजूला पण 4.5 इंचच घ्यायचं आहे. आपलं मधलं अंतर हे 4 इंच राहत आहे. आणि आता ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने इथे बघा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. एक वेळा जर आपल्याला आकार देता आला नाही तर डबल असा परत बरोबर असा आकार द्यायचा आहे. हे बघा, मी सुईच्या बाजूने ठेवून घेतला आहे आणि उलटी बाजू खालच्या बाजूने केलेली आहे. त्याच्यावर दोन्ही अस्तर अशी ठेवून घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने. हे बघा, हे कापड उलटं सुलटं बघून घ्यायचं आहे आणि आता हे आपण कट करून घेऊयात. हे कट करून घ्यायचं आहे. इथे बघा, आपण कट केलेला आहे. आता इथे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा, असा गोल राऊंड आहे, तिथे असं थोडं थोडं कात्रीने कट मारून घ्यायचं आहे. शिलाई कट होऊन द्यायची नाही. इथे बघा, तिन्ही बाजूने आपण शिलाई मारली आहे. ते आता पलटून घ्यायचं आहे आणि कोपऱ्याला बघा पेनाच्या सहाय्याने हे व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे.
इथे बघा हे थोडं असं फुगल्यासारखं वाटतं म्हणून ह्याच्यावर असं दाब शिलाई देऊन घ्यायची. जर कॉटनचा कपडा असेल तर काही गरज नाही दाब शिलाई द्यायची. इथे बघा हे दुसरा भाग आहे. दुसऱ्या भागाला पण तिन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर ते पलटून घ्यायचं आहे, म्हणजे ते धागे वगैरे निघू नये म्हणून हे पलटून घ्यायचं आहे. इथे बघा हे पलटून झालेलं आहे. आता ह्याच्यावर एक दाब शिलाई मारून घ्यायची. हे बघा हा समोरचा भाग आहे तो असा उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि या तिन्ही बाजूनी बरोबर धरून शिलाई मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि इथले धागे कट करून घ्यायचे. इथे बघा आपल्याला हे सुईचं करून घ्यायचं आहे. कोपऱ्याला व्यवस्थित असे टोक आले पाहिजेत, म्हणजे ते सशासारखे दोन कान दिसतात वरती. हे बघा घातल्याच्या नंतर तर खूपच छान असं दिसतं हे टोपडं. इथे बघा खालच्या बाजूला मानेच्या इथे एक अर्धा इंचचा दोन्ही बाजूला टक्स मारून घ्यायचा आहे, म्हणजे मानेच्या इथे खूप छान असं हे टोपडं बसतं. आणि आता आपल्याला गळ्याला बांधण्यासाठी एक नॉट शिवून घ्यायची आहे. नॉट शिवताना कॉटनची घ्यायची, म्हणजे बाळाच्या गळ्याला टोचू नये म्हणून. बघा मी अस्तरचं घेतलेलं आहे आणि ते आता शिवून घ्यायचं आहे. हे बघा गळ्याला पुरण अशी एवढी नॉट शिवून घ्यायची आणि आता दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं आहे ते. हे बघा मी 8 इंचाचं घेतलेलं आहे.
इथे बघा, ही नॉट लावताना डबल टिबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपलं बांधल्याच्या नंतर ते सुटू नये म्हणून. हे बघा, आपली ससा टोपी शिवून तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसते. बाळाला घातल्याच्या नंतर तर खूप असे हे छान कान दोन वरती येतात. कशी वाटली ससा टोपी नक्की तुम्ही शिवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कशी वाटली ही ससा टोपी नक्की मला कमेंट करून सांगा. इथे बघा, मी ही ससा टोपी तांब्याला घालून बघितलेली आहे. खूप छान अशी दिसत आहे आणि अशीच बाळाला पण दिसेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.